मी सुधाकर रघुनाथ वडजे, अं, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. शेतीबद्दल मला आवड आहे आणि त्या दृष्टीने मी यूट्यूब वगैरे मोबाईलमध्ये बघायचो.
हं. हं. हां.
असंच बघता बघता प्रोत्साहन मिळालं का त्याला आपण बी हे करू शकतो ड्रॅगन फ्रूट.
अच्छा. हं. आणि म्हणजे याच्यात ही व्हरायटी कोणती आहे प्लॉटची?
ही रेग्युलर रेड म्हणून आहे, दोन एकर आहे आणि मी नवीन आता शी व्हरायटी तर एक अ, दीड एकर लावले, असं साडेतीन एकर आहे.
हां. हां, दीड एकर. हां, तर हे जे पोल पोल सिस्टम आणि अजून कोणती आहे यामध्ये?
अ, ही पोल सिस्टम आहे. हां, ती ती ट्रॅली सिस्टम आहे. हां, खाली जागा पडलेली आहे दोन्ही पोलच्या मध्ये, त्याच्यामुळे मी पपई घेतली आणि अल्टरनेट एका गल्लीत अ, साग लावला आणि एका गल्लीत अ, पपई लावली.
ट्रॅली सिस्टम आहे. हां, हां. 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 अ, पपई लावली.
हां,
आणि याचं वाला डिस्टन्स किती आहे?
ते दहा फुटाचं पोल, अ, दोन्ही झाडांच्या मध्ये सात फुटाचं.
आणि झाडाचं?
हां, म्हणजे सात बाय दहा.
सात फुटाचं. आणि सागा सागाचं चौदा फुटाचं मग.
हां, पपई ते चौदा फुटाचं.
आणि पपईचं पण परत चौदा फुटाचं. अच्छा. आणि आता हे जे तुम्हाला वर्षाचं याचं उत्पन्न किती तरी?
अ, ड्रॅगन तर साधारण अ, एकरी अ, अ, बारा ते पंधरा टन होतं कमी जास्त.
एकरी.
हो,
अच्छा. म्हणजे याला बाजारभाव काय सध्या स्थितीला?
याला सध्या तरी ऐंशी नव्वद शंभर पर्यंत आहे नाशिकला. हां, नाशिक मार्केटला.
शंभर पर्यंत नाशिक मार्केटला.
हम्म.
आणि आता हे जे बनलंय हे फुल आहे ना?
हां, हे फुले, हे नवीन फुले.
आता याच्यानंतर किती दिवस लागतील याला तयार व्हायला या स्टेज पासून पुढं?
अ, कळीपासून ही ही कळी दिसते का ही तुम्हाला?
हां.
हां, ह्या कळीपासून तर अगदी अ, खुडायला येईपर्यंत साधारण चाळीस पंचेचाळीस दिवस लागतात.
हम्म. हां. चाळीस पंचेचाळीस दिवस.
हो.
आणि म्हणजे रोगाचं कसं आहे, जास्त प्रमाण कसं आहे?
ड्रॅगनवर तर ड्रॅगनवर तसा फारसा रोग नसतोच.
हां.
ते कॅक्टस जातीचं ते आहे, अ, जंगलीत आहे एक.
हां. जंगली, त्याच्यामुळं रोगाचं प्रमाण कमी.
हां, रोगराई फार कमी असतो आणि अ, काय नाही, फक्त बुरशीनाशक कधीतरी मारतो आणि कीटकनाशक एखादं दुसरं.
अच्छा. हम्म. अच्छा. आणि याच्यासाठी ड्रॅगन फ्रूट करण्यासाठी जमीन कोणत्या प्रकारची पाहिजे?
जमीन अ, याला मुरमट जमीन लागते, म्हणजे काळी जमीन लागत नाही आणि शक्यतो अ, निचरा होईल, पाण्याचा निचरा होईल अशी अशी जमीन लागते.
हम्म. हां. चांगलं, हां, पाण्याचा निचरा चांगला झाला पाहिजे.
हो, मल्चिंग ते तण हो होत नाही तिथं, त्याच्यामुळे आणि अ, मुळा मुळा पण व्यवस्थित अ, वाढ होते.
हां. हां, हां. त्याचं परत व्यवस्थित राहतं आणि खत बनतं त्याचं नंतर कुजल्यानंतर.
हो, आणि नंतर खतच बनतं ते.
हां, हां. आणि याच्यावर सागाच्या पानांचा पण तुझा उपयोग होत असेल कदाचित?
हो, त्याच्यातच टाकून देतो मध्ये आम्ही.
हां, पानांचा पण.
आता हे बघा, इथे सागाची पानं वगैरे टाकलेली तोडून.
हां. हां, भरपूर इकडे पानं टाकलेली आहे ड्रॅगन फ्रूटमध्ये.
हां, मल आता ही रेग्युलर रेड आहे, त्याच्यानंतर डेक्कन रेड आहे, त्याला शी व्हरायटी म्हणतात.
हम्म. हां. हम्म.
आणि अजून एक जम्बो रेड आहे.
अच्छा, तर या व्हरायटीची खासियत काय? आता हे जे आपण फळ बघू शकतोय.
ही हम्म.
हम्म.
हे साधारण अ, साडेतीनशे चारशे तर फळ आहे ग्राम.
साडेतीनशे साडेतीनशे.
हां, अ, हे चवदार लागतं खायला.
हां. हां.
अगदी अ, शी व्हरायटीपेक्षा पण आणि अ, जम्बोपेक्षा पण.
बाकीच्या व्हरायटींच्या तुलनेत.
हो, हो.
हां, म्हणजे चवीला चांगलं आहे आणि शुगर जास्त आहे याच्यामध्ये.
बाकी व्हरायटी. हो, हो. हो. अ, ज्याप्रमाणे किवी वगैरे अ, असते ना, त्याचप्रमाणे हे प्लेटलेट वाढवण्यासाठी, अ, जर डेंग्यूचे काही पेशंट असतील किंवा अजूनही काही आजारी लोक असतात, हां, त्याच्यासाठी.
हां. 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 हां, बाकीच्या आजारांसाठी. याच्यात अँटीऑक्सिडंट भरपूर आहे.
हो, भरपूर आहे.
अ, परत अ, व्हिटॅमिन सी आहे यामध्ये.
हो, हो.
तर त्या गोष्टी झाल्या.
हं. अ, ज्याप्रमाणे किवी वगैरे अ, असते ना, त्याचप्रमाणे हे प्लेटलेट वाढवण्यासाठी, अ, फक्त याला सुरुवातीची जी इन्व्हेस्टमेंट असते ना, ती जास्त असते.
हां. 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 तरी किती याची सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट?
त्याच्यामुळे त्याच्या एकरी जवळजवळ सहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आहे.
एकरी.
हां.
आणि या सिस्टममध्ये का ते दुसऱ्या पण?
नाही, दोन्ही बी सिस्टममध्ये जवळजवळ सारखेच आहे, फारसा फरक नाही.
हां. हं. याचं एक रोप केवढ्यापर्यंत जातं?
तिथं रोप अ, मी तरी पन्नास रुपयापर्यंत आणलं होतं.
पन्नास रुपयापर्यंत.
आता चाळीस रुपये पण आहे, भरपूर आहे.
हां. हां.
त्याच्यामुळे चाळीस रुपयालाही मिळतं.
अच्छा, आणि सागाचं रोप केवढ्याला गेलं तुम्हाला?
सागा तर मी एकशे चार रुपयाला एक रोप आणलेलं आहे.
टिश्यू कल्चरचं वगैरे काही?
टिश्यू कल्चरचे.
अच्छा, पण टिश्यू कल्चर आणि साध्या रोपात काय फरक होतो?
अ, हे याची वाढ लवकर होते आणि सरळ वाढतं.
हं. सरळ वाढतं.
हां. अ, फांद्या, ब्रँचेस वगैरे जास्त येत नाही याला.
जास्त, हां. हां, डायरेक्ट वर जातं पूर्णपणे.
हां, डायरेक्ट वर जातं.
हं, आणि हे लावण्याचं मेन कारण काय?
आणि
साग तुम्ही याच्यामध्ये?
अ, खरं तर अ, ड्रॅगनला उन्हाळ्यात सावली आल्याला पाहिजे असते.
हां.
अ, म्हणजे सनबर्न होत नाही म्हणून ते सावलीसाठी खरं लावलेलं आहे.
हां. अच्छा.
आणि एक उत्पन्नही होतं आणि सावली होते.
अच्छा, म्हणजे एक लॉंग टर्ममध्ये म्हणू शकतो आपण का आपल्या भविष्यात याचा भरपूर फायदा होईल याचा.
यापेक्षा. हो, हो. हं. होऊ शकेल.